तर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळलंय, पण त्याचा तुम्हाला काही फायदा नाही, कारण जर ही तुम्ही प्रक्रिया केलेली असेल तरच तुमचा फायदा होईल. तर प्रथम तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळलंय, हे सर्व गोष्टी झाल्या का, पण तुम्हाला करायचं आहे काय हे लक्षात घ्या. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. तर तुम्हाला काय करायचं पहिल्यांदा, तर जी आपण ही केलंय कुणबी प्रमाणपत्र काढलं आहे, आपल्याला मिळलं आहे, हे प्रथम शाळेमध्ये कळवायचं आहे की तुमच्या शाळा असेल, कॉलेज असेल मुलांचं, त्यांच्यामध्ये कळवायचं आहे की आम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळलं आहे, त्यासाठी काय प्रक्रिया असणार आहे ते तुम्हाला विचारल्यानंतर सर लोक सांगतीलच. तर त्यानंतर पुन्हा काय करायचं तुम्हाला, त्या कुणबी प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी करायची. ती व्हॅलिडिटी केली तरच पुढील शिक्षणात फायदा होणार आहे, अन्यथा काही फायदा होणार नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही प्रक्रिया आहे व्हॅलिडिटी करायची. व्हॅलिडिटी म्हणजे केल्यानंतर तुमच्या पूर्ण केल्यानंतर तुम्हाला का शाळा असेल कॉलेजकडून एक तुम्हाला एक कागद दिला जातो, ती सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. अन्यथा जर तुम्ही व्हॅलिडिटी केली नाही तर तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. तर व्हॅलिडिटी ही तुम्हाला जर नंतर करायची म्हणली तर तुम्हाला कधी शक्यतो 99% तुम्हाला लवकर होतच नाही. तर तुम्हाला अनेक ठिकाणी आपल्या विभागाला जावं लागतं, तिथे तुम्हाला वारंवार चकरा मारावं लागतात, सर्व तुमचे पुरावे सादर करावे लागते डबल पुन्हा, तेव्हा तुमची कुठेतरी ही प्रोसेस होते. जर ही कॉलेजकडून केली तर ही लवकर होत असते. त्यानंतर जर तुमचे मुलं हे 12वीला असतील यावर्षी तर त्यांनी तर लवकरच करून घ्यायची, लवकर व्हॅलिडिटी करून घ्यायची, तरच तुम्ही CET फॉर्मला हे लागणार आहे. व्हॅलिडिटी केली तरच CETचा फॉर्मची फीस कमी होणार आहे, पुढील कॉलेजची फीस कमी होणार आहे, अन्यथा तुमची कॉलेजची फीस कमी होणार नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या जिल्हा असेल तालुका असेल ह्या ठिकाणी जे मागासवर्गीयचं ऑफिस असते, जे भवन असते, आंबेडकर भवन म्हणून असेल, असं काहीतरी नाव असेल त्याचं, तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला सर्व कागदपत्र जमा करायचे असते. आपल्याला कुणबी प्रमाणपत्र हे मिळले ह्याची जी पडताळणी होत असते त्या ठिकाणी, तिथं आपल्याला सर्वात प्रथम ती महत्त्वाची गोष्ट आहे, त्या ठिकाणी जाऊन आपल्याला पडताळणी करायची आहे, कागदपत्र त्यांच्याकडे द्यायचे असते. पण त्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाची गोष्ट ही व्हॅलिडिटी करायची. जर तुम्ही तिकडं कागदपत्र जमा केले तर तुमची व्हॅलिडिटी तुम्हाला करता येणार नाही, हे लक्षात घ्या. कारण तुम्ही अगोदर जे कागदपत्र तुमचे आहेत डॉक्युमेंट सर्वांचे झेरॉक्स काढून ठेवायचे. तुम्हाला जास्त जितके कॉपी काढून ठेवता येईल तेवढ्याची कॉपी काढून ठेवा, तरच तुमचा फायदा होईल. त्यानंतर नाही तर काय होतं, तिकडं आपण ज्या जिल्ह्याला जर ते कागदपत्र पडताळणीसाठी दिले तर ते लवकर वापस लवकर भेटत नाही, तर मग तसेच ते गुंतून राहतात. मग आपल्याला इकडे व्हॅलिडिटी करता येत नाही, त्याच्यामुळं भरपूर आपल्याला प्रॉब्लेम येतो. जर ही व्हॅलिडिटी केली तर आपल्याला फायदा होणार आहे, ह्याच्यावरती सर्वांनी लक्षात घ्या. त्यानंतर ज्यांना ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे, ज्यांनी ही प्रोसेस केलेली आहे, त्यांना प्रथम तुम्ही विचारायचंय की काय काय केलं तुम्ही, कुठं कुठं कागदपत्र काय जमा केले, हे सर्व विचारायचे. पण ती व्हॅलिडिटी आपण करतोय ना, त्यासाठी आपल्याला एक फाईल बनवायची आपल्या स्पेशल, नाहीतर तुमचे कागद पूर्णतः गायब होऊ शकतात, म्हणजे असं हरवू शकतात. कारण जर तुम्ही सुट्टे सुट्टे कागद दिले तर जर आपण फाईल बनवून द्यायची, आपलं वरती नाव टाकायचंय, म्हणजे जेणेकरून काय होणार आहे, आपली फाईल हरवली जाणार नाही, आपले डॉक्युमेंट हरवले जाणार नाही. कारण आपल्याला 70 वर्षानंतर हे कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे, हे आपण लक्षात घ्या. जर ते हरवलं तर पुन्हा आपलं पूर्ण अवघड काम होईल, नंतर काढणं अवघड होईल, मुश्किल होईल. कारण पुन्हा आपल्याला सर्व तिथं पुरावे काही सर्व गोष्टी द्यायच्या असतात, हे लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र हे मिळाली ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर एक कमेंट करा, बाकी काहीच करू नका, लाईक करू नका, काहीच करू नका. बाकी फक्त हे जो ज्यांना ज्यांना हे कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे तुमच्या संपर्कामधील असतील, आपल्या मराठा समाजाचे जास्तीत जास्त ग्रुप असतील त्याच्यावरती शेअर करा आणि ही त्यांना माहिती सांगा, अन्यथा आपल्याला काही फायदा होणार नाही शिक्षणात, हे लक्षात घ्या. पण आता काही जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळेल तर ते आता ठराविक लोक असे आहेत, ते आता मग काय करायला लागले, म्हणायला लागले जरांगे पाटलांची बदनामी काही करायला लागले, ओबीसी सभेला जायला लागले, त्यांच्या मेळाव्याला तिथं काही बोलू जाऊन जायना का आमचा काही मत नाही, पण तिथं जाऊन जरांगे पाटलांची बदनामी करायला लागले असे लोक. पण अशा लोकांना तुम्ही लक्षात ठेवा, कारण जरांगे पाटील हे रात्रंदिवस समाजासाठी झटले, त्याच्यामुळं आज आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळले. त्यानंतर नाहीतर आपल्या पिढ्या जरी गेल्या असत्या ना तरी कुणबी प्रमाणपत्र मिळले नसते. मराठवाड्यामधले तर मिळलेच नसते. का मिळले नसते? कारण सर्वांना महाराष्ट्रामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळलं, पण मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळलं नाही. कारण कुणबी नोंदी ह्या दडपून ठेवल्या होत्या, कुणबी नोंदी ह्या उघड करत नव्हते, कारण हे सर्व काहीतरी षडयंत्र होतं, त्यामुळं आपल्याला कुणबी प्रमाणपत्र आरक्षण मिळलं नव्हतं. पण आज आपल्याला जरांगे पाटलांमुळं सर्व मागासवर्गीय आयोग स्थापन झाला, शिंदे समिती स्थापन झाली, सर्व ह्यांनी काम केलं, कुणबी नोंदी सापडण्याचं काम केलं, त्याच्यामुळं आज आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळतंय, हे लक्षात घ्या. आणि जरांगे पाटलांचे उपकार हे कधीच विसरू नका, कारण आपल्याला 70 वर्षानंतर 58 मोर्चे झाल्यानंतर आपल्याला आज आपल्या लढ्याला यश आलेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि ज्यांना आता मिळालं नाही कुणबी प्रमाणपत्र त्यांची 16 तारखेनंतर सगळे सोयरी मागणीची अंमलबजावणी होणार आहे. ह्याच्यासाठी जरांगे पाटलांची जे काय दौरा केला त्याच्यामध्ये सर्व वकील असतील, जे कायदा तज्ज्ञ असतील त्यांच्याशी संवाद साधून जरांगे पाटलांनी आता कोर्टामध्ये त्याच्याविषयी मागणीचे सर्व प्रक्रिया करणार आहे. त्या सरकारला.
सरकार ती अंमलबजावणी 16 तारखेनंतर करणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी शांत राहा. उगाच कुणीही काही कुंकड गैरसमज पसरू नका, हे सर्वांना हात जोडून विनंती करतो. आणि तुम्हाला फक्त हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असला तरच कमेंट करा, ही सर्वांना विनंती करतो. आणि इथं संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.